नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता या ठिकाणी आवक आलेली 5139 क्विंटल, जास्तीत दर मिळालेला 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली 12,480 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक आलेली 320 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी आवक आलेली 158 क्विंटल, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली 26,716 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर